नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडीसाठी तुम्हाला अद्ययावत आणि अधिकृत माहिती हवी असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत जे आहे ते शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रशासकीय सुधारणा आहेत शैक्षणिक क्षेत्रातल्या, तर याच ठिकाणी तुमच्या जे काही अधिकृतपणे लढा लढवणे म्हणा किंवा त्या मार्गातून लोकशाहीच्या माध्यमातून याच ठिकाणी सुधारणा केल्याच्या तुम्हाला लक्षात येतील. आजपर्यंतचा आपला इतिहास जो आहे तो आपण ज्या झालेल्या चुका आहेत त्या दुरुस्त करण्यासाठी एकमतानं किंवा तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं त्या ठिकाणी तात्काळ भूमिका घेऊन जे आहे ते लढत असतो आणि प्रशासनाला जे आहे ते चुकीच्या धोरणापासून आपण दूर करतो आणि योग्य धोरण अवलंबवायला आपण त्या ठिकाणी सतत पाठपुरावा करतो. आणि आपण एकमेव संघटनेच्या माध्यमातून असे आहोत की क्रियाशील आहोत, बोंबाटा कमी आणि कामं जास्त, कामामध्ये जास्त व्यस्त अशी आपली ओळख आहे. त्यामुळे तुमच्या कुठल्याही जर प्रशासकीय अडचणी असतील तर नक्कीच आम्हाला त्या कायदेशीर असल्या पाहिजेत, त्या संविधानाच्या चौकटीत बसल्या पाहिजेत, त्या नियमाच्या चौकटीत बसल्या पाहिजेत. नक्की त्या आम्हाला कळवा, 100% आम्ही त्यावर जे आहे ते तुम्हाला न्याय मिळवून देऊ. अशीच जी काही मागणी होती ते बऱ्याच दिवसापासून 15 तारखेपासून पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन जे आहे ते सुरू झाले. हिवाळी अधिवेशनामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये आपण ताकद दाखवली. शिक्षण मंत्री महोदयांनी आपल्याला शब्द दिला की 8 दिवसामध्ये रजिस्ट्रेशन सुरू करू आणि घरी येण्याच्या अगोदर 7व्या दिवशी जे आहे पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सुरू झालं. आणि या रजिस्ट्रेशन करताना अनेक उमेदवारांच्या बऱ्याच तांत्रिक समस्या, प्रशासकीय समस्या निर्माण झाल्या. त्याच्यामधल्या अनेक तांत्रिक समस्या आपण सोडवल्या आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉल मेसेज येत आहेत की सगळे जे काही अडचणी आहेत ते कॉल मेसेजच्या माध्यमातून सोडवले जात नाहीत, म्हणून यूट्यूबला लाईव्ह म्हणा किंवा मीटिंग म्हणा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून, कॉल्सच्या माध्यमातून या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि बऱ्याच ज्या अडचणी आहेत तर तुमच्या ती प्रत्यक्ष त्या ठिकाणी प्रशासनाकडे मागण्या करून सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातल्याच काही अशा गंभीर अडचणी होत्या. EWS प्रवर्गाचं जे काय आरक्षणाचं सर्टिफिकेट आहे ते ग्राह्य धरणे किंवा NCL जे आहे ते ग्राह्य धरणे, नंतर मग मोबाईल जो काही क्रमांक आहे तुमचा गहाळ झाला आहे तर त्यावर OTP जातो आहे आणि तो जो OTP आहे तो जोपर्यंत आपण त्या ठिकाणी सबमिट करत नाही तोपर्यंत आपला रजिस्ट्रेशन जे आहे ते प्रोसेस पुढे जात नव्हती. तर या कारणावर सुद्धा आपण जे आहे ते त्या ठिकाणी समस्येचं उकल जे आहे ते त्या ठिकाणी आपण केलेले आहे. यावर अधिकृतपणे काल जे ज्याला आपण बुलेटिन म्हणूया त्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं. त्याच्यामध्ये स्पष्ट ज्या सूचना आहेत, खुल्या प्रवर्गातून ज्या उमेदवारांनी परीक्षा दिलेली आहे 55-60 या टक्केवारीमध्ये तुम्ही उत्तीर्ण झाला तर तेव्हा जेव्हा तुम्ही परीक्षा दिली त्या त्या प्रवर्गातून आरक्षण तुम्हाला लाभदेय असेल तर त्याच्यातनं तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे, अशा पद्धतीची सूचना जी आहे त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सोबतच समांतर आरक्षण, प्रकल्प असो, भूकंप असो, इतर कुठलंही समांतर आरक्षण असो, तुमचं एक बार त्या ठिकाणी लाभ घेतला आहे तर तुम्हाला त्याच्यातनं पुन्हा एकदा समांतर आरक्षणातून लाभ मिळणार नाही, तर तुम्ही खुल्या प्रवर्गातून जे आहे ते त्या ठिकाणी पात्र होऊ शकता. अशा लोकांनी त्या ठिकाणी स्वप्रमाणित अर्ज जे आहे आपला ते करू शकता.
मात्र NCL आणि EWS यावर आपण जो तोडगा आहे तो आजपर्यंत आतापर्यंत काढलेला होता. मात्र डबल जी काही तुमची मोबाईल क्रमांक आहे ते देण्याला सांगितलेलं असतानासुद्धा आपण दिलेलं नव्हतं आणि त्याच्यामध्ये एकच नंबर दिल्या कारणानं तुमचा मोबाईल तो चुकला आणि OTP आपल्याला अद्याप मिळत नव्हता. बऱ्याच महिला भगिनी माझ्याकडे रडू रडू जे आहे ते आपलं घरानं सांगितलं. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे मार्क्स होते, बऱ्याच लोकांनी त्याचं भांडवल केलं, पण प्रत्यक्ष जे आहे ते त्याच्यावर आपण कार्यवाही केली आणि त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्याची अधिकृत जी सूचना आहे ते काल आलेली आहे. तर ज्यांचा मोबाईल क्रमांक चुकलेला आहे तर त्यांचा त्या ठिकाणी अर्ज भरताना जे तुमचं अधिकृत मेल ID टाकलेलं होतं अर्ज भरताना, त्या मेलवरून edupavitra25@gmail.com यावर तुमचं चेंज फॉर मोबाईल क्रमांक, मोबाईल नंबर अशी तुम्ही मेल केल्याच्या नंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर चेंज करून मिळणार आहे आणि तुम्ही स्वप्रमाणे जे आहे ते करू शकणार आहात. हे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि हा काल आपण केलेला पाठपुरावा आहे. जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी प्राथमिक पुणे यांच्याकडे आपण मुदतवाढीच्या संदर्भात या सगळ्या मागण्या आपण केलेल्या होत्या. गणित सरांच्या माध्यमातून जे आहे ते शिक्षणाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद जे अधिकृत पत्र आहे ते तात्काळ शिक्षण आयुक्तांना त्या ठिकाणी पाठवलेलं आहे की मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासकीय सुद्धा अडचणी आहेत, मिसमॅचचं जे प्रॉब्लेम्स आहेत आमच्याकडनं अप्रुव्हल करायला त्या ठिकाणी अद्याप जी सुविधा आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली नाही आणि या कारणास्तव जे आहे प्रशासकीय कारणास्तव आम्हाला त्या ठिकाणी 15 दिवसाची मुदतवाढ अपेक्षित आहे अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत आणि लवकरच जे आहे ते मुदतवाढ तुम्हाला मिळणार आहे. पण तत्पूर्वी जो वेळ आहे, जो कालावधी आहे, तो कालावधी न घालता मुदतवाढीची वाट न पाहता त्या ठिकाणी तुम्ही आपला अर्ज जे आहे ते स्वप्रमाणित करून घ्या, यशस्वीरित्या त्या ठिकाणी करून घ्या. आणि काल सूचनेमध्ये सांगितलं की तुम्ही तुमचं सेल्फ सर्टिफाय केल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं की बा कुठली तरी माहिती चुकली आपली, तर त्याला तुम्ही अनसर्टिफाय करू शकता, एडिट करून मग तुमची माहिती दुरुस्त करून पुन्हा सर्टिफाय करू शकता. मग असं किती वेळा करू शकता, याला काही लिमिट आहे का? तर याला कुठलीही लिमिट नाही. मग तुम्ही लिमिट नाही म्हणून किती वेळा करू करू बघायचं का, अनसर्टिफाय, लॉग इन वगैरे, तर असलं काही करू नका, तुमचा काही प्रॉब्लेम होणार नाही. पण कशाला विनाकारण नुकसान करून घेता, जर काय सांगता येते, मे बी होऊ बी शकते, पण त्याला काही मर्यादा नसल्यामुळं मला वाटते ते काही तुम्हाला मार्क्स वाढून देणारी गोष्ट नाही किंवा अगोदर सर्टिफाय केलं पुन्हा एकदा अनसर्टिफाय करू मग बघत बसू आपला डेटा कसा, आपला फोटो कसा दिसतो, मग सिग्नेचर कशी दिसते, या गोष्टी जर बघत बसलं तर मग विनाकारण जे आहे ते नाहक तुम्हालाच त्याच्यामध्ये त्रास होऊ शकतो. म्हणून एकदा दोनदा ठीक आहे आणि खरंच महत्त्वाची चूक असेल तर अनसर्टिफाय करून त्या ठिकाणी तुम्ही सर्टिफाय करू शकता मित्रांनो. तर या संदर्भामध्ये आपण जे आहे ते प्रशासनाकडे मागण्या केलेल्या होत्या, त्यावर जे आहे ते तुमचं डोमेसाईल जे आहे ते केवळ त्या ठिकाणी बऱ्याच उमेदवारांच्या ज्या आहेत त्या सूचना होत्या त्या ठिकाणी आणि NCL जे आहे तुमचं वित्तीय वर्षाचं असल्या कारणाने ते पूर्वीच ज्या सूचना दिलेल्या होत्या त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं की NCL तुमचं आर्थिक निकषावर अवलंबून असल्यामुळे त्याला तुम्ही मुदतवाढ जी आहे ते किंवा वित्तीय वर्ष 2025-26चं त्या ठिकाणी चालेल. त्याच पद्धतीनं तुमचं प्रवर्गाचं जे काही 55-60 हे सुद्धा त्या ठिकाणी त्याच्यावर अवलंबून असल्या कारणाने केंद्राची जी CTT परीक्षा आहे ते तुम्ही जर त्या प्रवर्गातून दिलं तर त्याच तारखेचं किंवा दरम्यानच्या काळातलंच परीक्षा देताना तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, अन्यथा तुम्ही तुमच्याकडे नसेल तर ते तुमच्या रिस्कवर जे आहे ते तुम्ही प्रोसेस करू शकता. कारण भविष्यामध्ये जे आहे शिक्षण आयुक्त कार्यालयाकडून अशा लोकांना ज्या सूचना दिल्या होत्या त्याचं पालन न केल्यामुळं अपात्रतेची जी काही कार्यवाही आहे ते होऊ शकते. तर हे झालं तुमचं पवित्र पोर्टलच्या माध्यमातून रजिस्ट्रेशन करत असताना येणाऱ्या अडचणी. तर नक्कीच आम्हाला समाधान या गोष्टीचं आहे की परीक्षा झाल्याच्यानंतर चांगले मार्क्स मिळवले आणि नोंदणी जी आहे पवित्र पोर्टलला ते छोट्या मोठ्या चुक्या असल्या कारणानं त्या पवित्र पोर्टल नोंदणी करण्यापासून किंवा शिक्षक भरतीपासून ते वंचित राहणार होते. तर अशा उमेदवारांना जे आहे ते आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली आणि मोठ्या अपेक्षांना आमच्याकडे भावी शिक्षक जे आहेत तर ते अपेक्षांना आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये समस्या सांगतात नक्कीच, कारण तो विश्वास त्यांना आहे. आम्ही त्यांना आजपर्यंत न्याय मिळवून दिला आहे, भविष्यातसुद्धा न्याय मिळवून देऊ यासाठी ते आमच्यासोबत खंबीर साथ देतात, खंबीरपणे आमच्या पाठीमागे उभे राहतात. मात्र काही स्वार्थी मतलबी लोक आहेत त्यांना संधी उपलब्ध होते, मग आमचं मेरिट वाढेल या दृष्टिकोनातून जे आहे ते त्यांना विरोध करत आहेत असं आमच्या लक्षात येते. मात्र आम्ही त्या ठिकाणी कुठल्याही मनामध्ये ततमम भाव न बाळगता सर्वसमावेशक भूमिका घेतो. कुठल्याही जातीसाठी आम्ही माती खाणारी माणसं नाहीत, कारण शिक्षक हीच आमची जात आहे आणि सर्वसमावेशक भूमिका घेऊन त्या ठिकाणी आम्ही पाठपुरावा करत असतो. त्यामुळं जर त्यांना संधी उपलब्ध होत असेल तर तुमच्या पोटात दुखण्याचं काही कारण नसावं आणि हाच आमचा धर्म आहे. जास्तीत जास्त उमेदवारांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध झाली पाहिजे. जास्तीत जास्त उमेदवार 2,09,000 उमेदवार जे परीक्षा दिलेत किंवा निकाल लागला तर सगळ्या उमेदवारांनी रजिस्ट्रेशन पवित्र पोर्टलला केलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. नंतर मग ज्यांचं मेरिट्स जे आहे त्या त्या प्रवर्गात त्याच्या त्याच्या मार्कानुसार तो येईलच, जे जे जागा येतील ते त्याच्यामध्ये कोणाला दुमत नाही आहे. पण पवित्र पोर्टलचं रजिस्ट्रेशनच करू न देणे हे मात्र एक मानवी नीतिमत्तेला ते मान्य नसणारी बाब आहे. त्यामुळं या आम्ही गोष्टीचं समर्थन करत नाही आणि या गोष्टी आम्ही त्यांना वंचित ठेवू देणार नाही, वंचित राहू देणार नाही, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे आता नोंदणी केलं म्हणजे काही जाहिराती किंवा नियुक्ती मिळाल्या अशातला भाग नाही, तर जाहिराती मोठ्या प्रमाणामध्ये आणण्यासाठी मोठा तीव्र लढा जो आहे तो आम्ही नक्की देणार आहोत. आम्हाला विश्वास आहे राज्यातील तमाम अभियोग्यताधारक आमच्या पाठीमागे आहेत, कारण त्यांना आमच्या कामाची पद्धत माहिती आहे. कारण आम्ही कमर्शियल नाही, कारण कमर्शियल लोक जे आहेत ते हेही मीच केलं, तेही मीच केलं, चुकलं तरी मीच केलं आणि बरोबर असलं तरी मीच केलं म्हणून आपली पाठ थापटून घेऊन फार मजेशीरपणे क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्हाला काही देणं घेणं, तुम्ही क्रेडिट घ्या, नो प्रॉब्लेम, पण लोकांच्या मनामध्ये जे मान आहे किंवा लोकांच्या मनामधल्या ज्या भावना आहेत त्या आम्हाला माहिती आहेत. तर लोकांच्या मनामध्ये तुम्ही काय निर्माण केलं आहे ते आम्हाला माहिती आहे आणि आम्ही त्यांच्या मनामध्ये काय निर्माण केलं हे आम्हाला माहिती आहे. तुम्ही क्रेडिट घेऊ शकता, पण लोकांच्या मनामध्ये जे आदर आहे ते तुम्ही कधीच कमवू शकत नाही. म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये मोठ्यात मोठी भरती कशी होईल यासाठी तीव्र लढा जो आम्ही लढणार आहोत त्याला मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सपोर्ट मिळणार आहे, याची आम्ही तुम्हाला ही ग्वाही देतो. असंच आमच्यावर विश्वास राहू द्या. 100% जे आहे ते आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये भरती करू आणि मेरिट जे आहे ते कमी मार्कावर कसं येईल आणि तुम्हाला नियुक्त्या जे आहे तर तुमची निवड जी आहे ती कशी होईल याकडे आमचं लक्ष असणार आहे मित्रांनो. आणि यापेक्षा वेगळ्या काही समस्या असतील तर नक्की मला कमेंट्समध्ये कळवा, त्या आम्ही प्रशासनाकडे कळवू आणि तात्काळ त्या निकाली लावूया. तुर्तास थांबतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे कमेंट आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असणार आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही जॉईन व्हा. तिथे अधिकृत माहिती दिली जाते टेलिग्राम चॅनलवर. छोट्या मोठ्या गोष्टीसाठी आम्ही welcome to my next another videos असले काही व्हिडिओ करत नसतो. दिवसातनं 25 वेळा तोंडवरी घेऊन आम्ही लाईव्ह येत नसतो. अत्यंत महत्त्वाचं, अत्यंत कॉल्स असतील तरच लाईव्ह येतो. छोट्या मोठ्या गोष्टीवर आम्ही लाईव्ह करत नाही किंवा व्हिडिओ करत नाही. मग काय करतो तर छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही टेलिग्राम चॅनलवर टाकतो, तर ते नक्की तिथं बघण्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल डिस्क्रिप्शनमध्ये कमेंट्समध्ये पहिली असेल कमेंट, तिथं लिंक दिलेली असेल ते जॉईन करा आणि तिथे तुम्ही छोट्या मोठ्या गोष्टीचा अपडेट्स घेत राहा. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. शुभ दिन.